Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण या मातीच्या भांड्यामध्ये करणार आहोत मस्तपैकी मटण. भांडं मी गॅसवर तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन ते चार टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे, लवंग दोन तीन घातलेलं आहे आणि काळी मिरी चार पाच घातलेली आहेत आणि हिंग घालणार आहे अर्धा चमचा. अर्धा किलो मटण रेसिपी इथं करून दाखवणार आहे आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे, कारण आपण ही मातीच्या भांड्यात करतोय. याच्यामध्ये ही जी मटणाची चरबी आहे ती मी सुरुवातीला घालणार आहे. ही चरबी आपण याच्यामध्ये परतल्यानंतर खूप छान मस्त त्याला टेस्ट येणार आहे. चरबी इथं छान परतून झालेली आहे आणि छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला आपण कांदा यामध्ये घालणार आहोत आणि छान मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालणार आहे, ज्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि कांदा छान अगदी काळसर होईपर्यंत आपण तो तळून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत, आता झाकण काढून बघूया. बघू शकता कांदा असा छान काळपट झालेला आहे. हा जो कांद्याचा काळपटपणा आहे त्याचा जो खरपूस स्वाद आहे तो या मटणाला येणार आहे. त्याच्यामुळे तो कांदा आपण अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे आणि तो अशाच पद्धतीने तळला गेला पाहिजे, तरच त्या मटणाला खूप छान मस्त वेगळी टेस्ट येते आणि शिवाय मातीच्या भांड्याची टेस्ट तर आहेच. कांदा आता मस्त परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारे व्हायला हवा. आता याच्यामध्ये आपण मटण घालून घेणार आहोत. मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण घालून आता आपण हे परतून घेऊया. मंडळी, ही जी मातीची भांडी आहेत याच्यामध्ये जेवण बनवलं तर खूप छान मस्त अशी टेस्ट, वेगळी टेस्ट येते आणि चुलीवरची टेस्ट येते. आणि मातीच्या भांड्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये कुठलीही म्हणजे जी भाजी असेल किंवा काही असेल ती पटकन शिजते, त्याला वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये मटणसुद्धा शिजायला जास्त वेळ लागत नाही. जेवढा आपण बाहेर च्या आपल्या भांड्यामध्ये करतो त्याच्यापेक्षा अतिशय कमी वेळात हे मटण या मातीच्या भांड्यामध्ये शिजतं आणि खूप चांगल्या पद्धतीने शिजतं. मटण आता आपण परतून घेतलेलं आहे.
या मटणात घालण्यासाठी मी पाणीसुद्धा गरम केलेलं आहे. आपण यासाठी गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. यामुळे मटणाची जी मूळ टेस्ट आहे ती टिकून राहणार आहे. आता याच्यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालणार आहे आणि पुन्हा मटण छान परतून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. चांगल्या प्रकारे आपण हे परतून घेऊया आणि आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण छान हे शिजवून घेऊया. पाच ते सात मिनिट आपण हे आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये छान परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक पेला गरम पाणी घालणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे मातीच्या भांड्यातलं हे मटण नक्की करून बघा. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालूया. सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीची मातीची भांडी बाजारात बऱ्याच ठिकाणी उपलब्ध असतात आणि तिथून आपण ही आणू शकतो आणि अतिशय कमी किमतीमध्ये ही भांडी मिळतात आणि छान अगदी ती भाजून वगैरे तयार केलेली असतात. त्याच्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आपण घरी जेवण बनवू शकतो. याच्यावर ते झाकण ठेवून मी एक दहा मिनटं ठेवली होती आणि आता बघू शकता आलं लसूण पेस्टचा कच्चा वास निघून गेला गेलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हळद घालून घेऊया, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया. मी इथं साधारण दोन चमचे लाल तिखट घालते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याच्यामध्ये लाल तिखट वापरू शकता. पुन्हा एकदा आपण छान परतून घेऊया हे मटण. मातीच्या भांड्यातले हे मटण बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही, इतकं हे सुंदर. आणि ज्यावेळेला तुम्ही करून बघाल त्यावेळेला तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल अशी ही रेसिपी आहे. अगदी झटपट होणारी आहे. मटणाला तर छान उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आपण जसं नेहमी करतो त्याच पद्धतीचं हे वाटण आहे. म्हणजे चार कांदे जर आपण इथे चिरून घेतले आणि ते छान तळून घेतले तर त्याच्यामध्ये साधारण एक वाटी भाजलेलं खोबरं घातलेलं आहे आणि त्याचं वाटण तयार केलेलं आहे. तर तसं हे वाटण आता मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. साधारण मोठी जी वाटी असते ती एक वाटी पूर्ण भरून असं मी हे वाटण आता याच्यामध्ये घालणार आहे. बघू शकता.
हे आता आपण छान परतून घेऊया आणि याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, गरम पाणी. एक पेला मी इथं पाणी घातलेलं आहे, कारण मातीचं भांडं जेवढं आहे तेवढा भांडं आता पूर्ण भरलेलं आहे आणि तेवढंच मी पाणी घालून घेतलेलं आहे. हे मटण जे मी केलेलं आहे ते जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीचं आहे. हे अशा पद्धतीचं मटण आपण वड्याबरोबर खाऊ शकतो किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतो. छान आता मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण हे शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून मंद गॅसवर मी पंधरा ते वीस मिनिट हे छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर दिसतंय आणि टेस्टही खूप सुंदर. मटण शिजत असताना मी याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण कांदा शिजत असताना मीठ घातलं होतं त्याप्रमाणे मी त्यानुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि आता या आरोग्यदायी मातीच्या भांड्यातलं हे मटण आता छान तयार झालेलं आहे. मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमधून नक्की कळवा. नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.